भामटा आहे,
माझ्यासारख्या शेतकऱ्यासाठी लढताना शंभर केसेस अंगावर
हेमलताताई एक मिनिट, नाही नाही प्लीज प्लीज
तुमच्यापेक्षा कमी
आहेत.
प्लीज प्लीज हेमलताताई मला सांगा, अजित पवार अजित पवार यांच्या सातत्यानं होणाऱ्या वक्तव्याच्या नंतर या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड संताप आहे.
दांभिक आहे, तुमच्यापेक्षा कमी दांभिक आहे.
खरं तर आता ज्या प्रकारचं वक्तव्य केलं त्याच्यानंतर आहे मदत द्यायची कुठं गेली की, म्हणजे शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मदत देऊ म्हणून सांगितलं होतं, अजून मदत नाहीये. आणि त्यामध्ये हा प्लीज
विलासजी बोलू मी आता? हा, अ, विलासजी, आता जे काही वक्तव्य झालं तर अ, यशवंतराव चव्हाणांना आदर्श मानत असल्यामुळे ज्येष्ठांचा आदर करायचा म्हणून मी आता जे काही वक्तव्य झालं की मला एक मिनिट मध्ये बोलायचं नाही.
ताई, पहिले माफी मागा शेतकऱ्यांची, पहिले शेतकऱ्यांची माफी मागा.
तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात, मध्ये बोलू नका,
ताई, तुम्ही शेतकऱ्याचे
किशोर भाऊ किशोर भाऊ त्यांचं म्हणणं
अजिबात
पुत्री आहात,
ऐकूया,
मध्ये
पहिले माफी
त्यांना
बोलू नका.
मागा.
पूर्ण वेळ दिला पाहिजे त्यांचं म्हणणं
आजी
अरे माफी मागा ना.
ऐकण्यासाठी. किशोर भाऊ मी येतो तुमच्याकडे प्लीज.
ज्येष्ठांचा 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 आदर ज्येष्ठांचा आदर जेव्हा आम्ही करतो तेव्हा ज्येष्ठांनी काही कसंही बोललं पाहिजे या मताशी मी सहमत नाही.
अरे याला माफी मागायला सांगा. या या फार सेन्सिटिव्ह आहे, या फार एकदम चांगल्या कार्यकर्ते आहे, यांना शेतकऱ्याचं दुःख माहित आहे, कांदा उत्पादक
मला बोलू दे. एक मिनिट.
नाही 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 किशोर भाऊ किशोर भाऊ
शेतकऱ्याचं दुःख माहित आहे, यांना माफी
विलासजी,
किशोर भाऊ त्यांना बोलू देत, त्यांना
मागायला सांगा.
विलासजी,
बोलू देत प्लीज.
अजित
विलासजी, विलासजी,
मला मी तुमचा सन्मान ठेवतो, मी तुमचा सन्मान ठेवतो,
पवारांच्या वक्तव्याबद्दल माफी मागा,
विलासजी,
विनंती करतो विनंती करतो त्यांना बोलू द्या प्लीज. आपण सगळ्यांची मतं ऐकूया.
विलासजी, प्रत्येक प्रत्येक वेळी एकतर्फी चर्चा केली पाहिजे आणि प्रत्येक वेळी जोरात बोललं म्हणजे आपण बरोबर असतो असं नाहीये.
हा ताई प्लीज बोला,
तर मला माझं म्हणणं पूर्णपणे मांडू देत, मध्ये
माफी मागा.
प्लीज ताई, प्लीज
कोणी बोललेलं मला आवडणार नाही.
प्लीज ताई.
पहिली गोष्ट, आता मला माझं म्हणणं सलगपणे मांडू देत. अं, तुम्हाला माहितीये, तुम्ही स्वतः सगळं जवळून बघितलेलं आहे.
रडू नका, रडू नका,
हम्म
माझा पक्ष आणि मी शेतकऱ्यांचा आदर करणारे असेच आम्ही आहोत.
काही माहित नाही आहे.
दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जर कोणी शेतकऱ्यांना त्रास होईल असं कुठलं वर्तणूक होणार असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. ज्या पद्धतीने शेतकरी या सगळ्या संकटाला सामोरं गेलेला आहे त्याच्या वेदनेवरती फुंकर मारण्याचं काम एक सरकार म्हणून, एक पक्ष म्हणून करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. दुसरी गोष्ट, हे सगळं घडताना ज्या पद्धतीने सरकारने बत्तीस हजार कोटीची मदत जाहीर केली, ज्या पद्धतीने सर्वांगीण मदत जाहीर करताना जर शेतकऱ्यांपर्यंत ती मदत जात नसेल आणि त्यामध्ये कोणी, अरे काय चाललंय हे, काय चाललंय, ही व्यक्ती ज्येष्ठ म्हणायचं का, ही व्यक्ती
माफी मागा, माफी मागा ताई, माझी
नाही ताई
ज्येष्ठ
ताई माफी
तुम्ही बोला, सलग बोला.
म्हणायची का?
मागा.
कि किशोर भाऊ तुमचा आवाज म्यूट करतोय.
नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
हा
एकदम शांत बसायला सांगा त्यांना.
प्लीज प्लीज ताई तुम्ही बोला. हम्म
हा, हे सगळं करत असताना जर काही कारणाने कुठल्या व्यक्तींमार्फत, कुठल्या मध्यस्थ संस्थेमार्फत जर ती मदत मिळत नसतील तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे या मताशी आम्ही आहोत.
हम्म
आता तुम्ही जो चर्चेला विषय घेतलाय हा तो कालचा सोलापूरचा विषय आहे आणि त्या संदर्भात मला जी माहिती आहे म्हणजे जर एखादा एखादा अधिकारी जर योग्य प्रकारे काम करत नसेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आपण विलासजी, पूर्ण ही परिस्थिती जेव्हा उद्भवली तेव्हा पूर्ण वेळ एक पत्रकार म्हणून आपण शेतकऱ्यांच्या सोबत होता.
पाण्यामध्ये उभं होतं आणि ते सगळं आपण शेतकऱ्यांचं दुःख आमच्यापर्यंत पोहोचवलं. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बद्दल बोलायचं झालं तर माझ्या माहितीप्रमाणे सोलापूरचे जिल्हाधिकारी सतत हे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते, शेतकऱ्यांच्या सोबत होते. ज्या वेळेला सगळे पंचनामे झाले त्यावेळेस ते बांधावरती गेले, बरोबर आहे.
नाही, आम्ही पण त्यांचं कौतुक केलं ताई. हम्म
सगळे अधिकारी असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल आणि सगळे मंत्रीगण, सगळे लोकप्रतिनिधी हे पण बांधावर होते, शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम करत होते. आता कालचं जे केंद्रीय पथक आलं ते केंद्रीय पथक पुण्यावरून काहीतरी चार वाजता निघालं आणि जाताना ज्या पद्धतीने पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, ज्या पद्धतीने ते सगळं पाणी आलं होतं, म्हणून त्यांनी अशी भावना व्यक्त केली जिल्हाधिकाऱ्यांकडे की आम्हाला मोहोळमधल्या काही ठिकाणी जायचंय. त्याप्रमाणे त्यांना कोळेगाव असेल, आष्टी असेल या ठिकाणी घेऊन गेले आणि त्यामध्ये शेतकऱ्यांशी थोडाफार संवाद आणि काही युवक पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले होते त्या पद्धतीची चर्चा झाली. कालच्या पूर्ण त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कालचा पाहणी दौरा नव्हता, तर तो पाहणी दौरा आजचा होता, पाच तारखेचा होता. आणि आजच्या पाहणी दौऱ्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातला तिरे असेल किंवा आणखीन काही शहरं असतील, त्या शहरामध्ये वडकबाळ असेल आणि या शहरांमध्ये या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. आजचा जो केंद्रीय पथक होतं त्याच्या पाहणी दौऱ्यामध्ये जे स्ट्रक्चरल नुकसान झालंय, म्हणजे ज्याच्यामध्ये धरणाच्या मध्ये किंवा नदीच्या कुठल्या भिंती वाहून गेलेल्या आहेत, विहिरी.
ताई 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 ऐका ना, ताई ऐका ना, एक महिन्याच्या नंतर खरं सांगा बरं, काही सापडत काही तिथं असेल का आता? शेतकऱ्यांनी रानं नीट केलेली आहेत आता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर उशीर झाला या सगळ्या प्रकरणाला, वराती मागून घोडे येतात हे सगळे, सोपं.